बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुर्मेदेव सर्व कार्येषु सर्वदा. येवल्यामध्ये घरगुती गणपती विसर्जनाला आता सुरुवात झाली असून अहिल्यादेवी घाटासह नैसर्गिक व 3 कृत्रिम घाटांवर येवला नगरपालिकेतर्फे श्रींची मूर्ती विसर्जनाची व्यवस्था करण्यात आली आहे. येवल्यात आता पारंपरिक पद्धतीनं नाचत गाजत गणरायाला निरोप देण्याची तयारी जल्लोषात सुरू झाली आहे. 10 दिवसांच्या मुक्कामानंतर गणपती बाप्पा आपल्या गावी जाण्यासाठी निघाले असून देशभरात गणेश विसर्जनाची जय्यत तयारी सुरू झाली आहे. राज्यात ठिकठिकाणी मंडळांचे व घरगुती गणपतींचे विसर्जन आता सुरू झाले असून नाशिकच्या येवल्यात देखील मंडळांसह घरगुती गणपती विसर्जन करण्यात येत आहे. येवला नगरपालिकेच्या वतीनं अहिल्यादेवी घाटासह 3 कृत्रिम तलावांसह 2 नैसर्गिक तलावांमध्ये गणपती विसर्जनाची व्यवस्था करण्यात आली आहे. यासाठी सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांचा चोख बंदोबस्त देखील ठेवण्यात आला असून घाटावर येवला नगरपालिकेतर्फे 100हून अधिक कर्मचारी तैनात करण्यात आल्याची माहिती येवला नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहेर यांनी दिली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. ताज्या, अचूक व निपक्ष बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या SK9 Yeola न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
गणपती बाप्पा सालाबादप्रमाणे येवला शहरात अनंत चतुर्दशी मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. यासाठी नगरपालिका, तालुका प्रशासन व पोलीस प्रशासनाने 3 कृत्रिम तलाव आणि 2 पारंपरिक गणेश विसर्जन कुंड याची तयारी केली आहे. या सर्व गणेश विसर्जन कुंडावर पर्यावरणपूरक पद्धतीने गणेशोत्सव साजरा होण्यासाठी स्वतंत्र निर्माल्य कलश, तेथे ओला व सुका कचरा स्वतंत्रपणे संकलित केला जातो व गणेश मूर्तींचे संकलन करून त्या पर्यावरणपूरक पद्धतीने विसर्जित केल्या जात आहेत. या कामी नगरपालिकेने जवळपास 100 कर्मचाऱ्यांची ऑर्डर केली आहे आणि ते लोक निर्माल्य कलश वेगळा करणे, गणपती आरतीची व्यवस्था आणि गणपती बुडवणे यासाठी स्वयंसेवकांची नेमणूक व गणेश कुंडात अहिल्यादेवी होळकर घाटात गणेश विसर्जन मूर्तींचं विसर्जन करणे या सर्व कामी नियंत्रित नाही तैनात केलेले आहेत.
नगरपालिकेने चांगली व्यवस्था केलेली आहे. गणपतीच्या हार व ते फूल पाकळ्या असतात ते वेगळ्या करण्याची त्यांनी पण चांगली व्यवस्था, ती बी चांगली व्यवस्था केलेली आहे. आणि श्रींची मूर्ती बुडवण्यासाठी व्यवस्थित बुडन असं काहीतरी त्यांनी केलेलं आहे. त्यातले आभार.
मी गायत्री. आम्ही इथं गणपती बुडवण्यासाठी आलेलो आहोत SICD क्लासेसतर्फे. इथे नगरपालिकेने खूप छान व्यवस्था केली आहे. निर्माल्य एकदम मस्त, म्हणजे सगळं व्यवस्थित केलेलं आहे. नदीमध्ये न बुडवता संरक्षणाची काळजी घेऊन केलेलं आहे. एकदम छान प्रकारे केलेलं आहे. त्याच्यामुळं आपण सगळे आभार मानू त्याबद्दल. आणि आम्ही इथे गणपती विसर्जनासाठी आलेलो आहोत. बाप्पाला छान असा निरोप देऊ. सगळे म्हणूयात गणपती बाप्पा.
नमस्कार, मेरा नाम पंकज जैन है। मैं SICD classes से हूँ। मुझे ये जानते हुए, आपको बताते हुए बहुत खुशी हो रही है कि जो महाराष्ट्र प्रशासन है, जिन्होंने इतनी अच्छी व्यवस्था येवला जैसे जगह पे की है, क्योंकि येवला इतना अच्छा शहर है कि हमको लगा नहीं था, एक्सपेक्टेशन नहीं था मेरा, मैं छत्तीसगढ़ से हूँ, पर मुझे इतना अच्छा लगा सर यहाँ पे आके। गणेश जी के विसर्जन के लिए इतनी सुविधाएं, बच्चों के लिए अलग, बड़ों के लिए अलग, प्रॉपर व्यवस्था, उनको भेजने का, विसर्जन करने का, इतनी अच्छी व्यवस्था मैंने मेरे लाइफ में पहली बार देखी है। और इतना अच्छा व्यवस्था के लिए पहले तो मैं SICD classes, हमारे 25 स्टाफ की तरफ से, हमारे सभी बच्चों की तरफ से, आप चैनल वालों का और पूरे महाराष्ट्र शासन का बहुत बहुत धन्यवाद करना चाहूँगा, क्योंकि नगर पालिका की तरफ से जो यहाँ पे व्यवस्थाएं की गई है वो बहुत ही उचित और उत्तम व्यवस्था है। गर्ल्स के लिए सेफ्टी के लिए भी ध्यान दिया गया है, बॉयज़ की सेफ्टी के लिए भी ध्यान दिया गया है। बच्चों को यहाँ पर जाने की अनुमति नहीं दी गई ताकि उनको कोई प्रॉब्लम ना हो, पर गणपति के विसर्जन की बहुत ही उत्तम व्यवस्था है। और मैं एक चीज़ ज़रूर बोलना चाहूँगा कि आप
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.